नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे माणूस. स्वतः उपाशी राहून स्वतःच्या भाकरीतील अर्धी भाकर जो दुसऱ्याला देतो तो म्हणजे माणूस. देवपण येणं सोपं असतं, पण माणूस होणं तेवढंच अवघड असतं. यावर त्यांची कविता आधारित आहे, ती म्हणजे माणूस. माणुसकीच्या युद्धामध्ये जो एकटाच राहिला होता, माणुसकीच्या युद्धामध्ये जो एकटाच राहिला होता, सिमेंटच्या जंगलामध्ये मी एक माणूस पाहिला होता, मी एक माणूस पाहिला होता. काय आश्चर्य, इथे केवढी आहे माणसांची गर्दी, पण माणूस मात्र दिसत नाही. माणुसकीच्या व्याख्येमध्ये माणूस स्वतःच बसत नाही. भ्रष्टाचाराचे विष जणू तो घोळून प्यायला होता, भ्रष्टाचाराचे विष जणू तो घोळून प्यायला होता. सिमेंटच्या जंगलामध्ये मी एक माणूस पाहिला होता, मी एक माणूस पाहिला होता. जिथं माणूसच माणसाला नकोसा झालाय, जिथं माणूसच माणसाला नकोसा झालाय, तिथं प्राण्यांना दोष देण्यात अर्थ काय? कुत्रे भाकरीसाठी भांडतात, गाढवे छेडल्यावर लाथा मारतात, यापेक्षा का माणसाचा दर्जा खाली राहिला होता? सिमेंटच्या जंगलामध्ये मी एक माणूस पाहिला होता, जो माणुसकीच्या युद्धामध्ये एकटाच राहिला होता, जो माणुसकीच्या युद्धामध्ये एकटाच राहिला होता. जिथं सगळेच ओढतात पाय, तिथं लढण्यात अर्थच काय? जिथं सगळेच ओढतात पाय, तिथं लढण्यात अर्थच काय? तिथं माणसाला माणुसकीचा अर्थ कळला नाही. संप्रदायाचा कचाट्यात जो अडकून राहिला होता, सिमेंटच्या जंगलामध्ये मी एक माणूस पाहिला होता, जो माणुसकीच्या युद्धामध्ये एकटाच राहिला होता, जो माणुसकीच्या युद्धामध्ये एकटाच राहिला होता. धन्यवाद.